बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. जीव हिंसा न करणे. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, कोणत्याही सजीव प्राण्याला मारणे, इजा पोचवणे किंवा त्याला त्रास देणे हे टाळावे. ही केवळ शारीरिक हिंसा नाही, तर मानसिक, भावनिक हिंसा समाविष्ट आहे. उदाहरणार्थ रागावणे, अपमान करणे किंवा कोणाला दुखवणे हेही हिंसेचा प्रकार आहे.
अदिन्नदाना वेरमणी शिक्खापदं समादियामि. अर्थात चोरी न करणे. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, दुसऱ्याची मालमत्ता त्यांच्या परवानगीशिवाय घेणे टाळावे. या शिलाची शिकवण आहे, केवळ पैसा किंवा वस्तू चोरणे नव्हे, तर दुसऱ्याचा वेळ, श्रेय किंवा विश्वास चोरणे याचाही समावेश होतो.
कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. अर्थात व्यभिचार किंवा अनैतिक लैंगिक वर्तन टाळणे.
तथागत गौतम बुद्ध म्हणतात, लैंगिक संबंधामध्ये संयम आणि जबाबदारी बाळगणे. केवळ शारीरिक संबंध नव्हे तर अनुचित विचार, इच्छा आणि वर्तन याचाही समावेश आहे. यात नातेसंबंधामध्ये विश्वासघात, फसवणूक किंवा इतरांना त्रास देणे याचा समावेश होतो.
मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामी. अर्थात खोटे बोलणं टाळणे. तथागत गौतम बुद्ध म्हणतात, नेहमी सत्य बोलणे आणि इतरांना फसवणूक करणारी वाणी टाळणे. या शिलामध्ये खोटं बोलणे, निंदा करणे, गप्पा मारणे किंवा अनावश्यक वाद घालणे यांचा समावेश होतो. सत्य बोलताना ते दुसऱ्याला दुखावणारे नसावे.
सुरामेय मज्जपमादठाना वीरमणी सिक्खापदं समाधियामि. अर्थात नशेच्या पदार्थाचं सेवन न करणं हे या शिलाची शिकवण आहे. मद्यपान, ड्रग्ज किंवा कोणत्याही नशेच्या पदार्थाचे सेवन केले जातं तेव्हा मन आणि विचारशक्ती मंद होते. केवळ दारू आणि ड्रग्ज नाही तर कोणतेही पदार्थ किंवा सवय ही आपली बुद्धी आणि विवेक कमी करतं, त्यापासून अलिप्त राहणं.